हॅलो हॅलो.
मोहिते सर ना? हॅलो.
हां बोला.
हां, मोहिते सर ना?
हो.
आम्हाला औषध हवं होतं.
कुठलं हवं आहे?
केसांवरचं हवं आहे.
कुठून बोलताय?
चिपळूण, सावर्डे.
मग चिपळूणला?
उद्या येणार आहे ना चिपळूणला तुम्ही?
हो, चिपळूणला येणार आहे, सावर्ड्याला नाही.
नाही, पण आम्ही येऊ शकतो तिथं घ्यायला औषध.
कुठे याल? बहादूरशेख नाक्यात याल?
हां, बहादूरशेख नाक्याला येऊ ना तिथे.
चालेल, मग बहादूरशेख नाक्यात हिरापन्नाजवळ भेटतो तुम्हाला.
हिरापन्ना.
माहिती आहे ना?
टायमिंग तेवढं फिक्स सांगा, नाही मी मुलग्याला पाठवून देईन.
या 11-12पर्यंत, 11 वाजेपर्यंत आलं तरी चालेल उद्या.
आम्हाला आणि वजन कमी करायचं पण हवं आहे.
वजन कमी करायचं औषध हवं आहे आणि केसांचं तेल.
केसांचं वजन कमी करायचं एक आहे, मुलग्याला हवं आहे, 11वीला आहे आणि माझ्या मिस्टरांना पण.
नाही, लहान लहान मुलांना नाही देत वजन कमी करायचं.
11वीला आहे तो.
नाही, तरी पण लहानच आहे ना, मी 18 वर्षाच्या पुढे देतो. 18 वय आहे त्याचं.
पुढे देतात मग. हां, आणि मग माझ्या मिस्टरांना हवं आहे.
हां, मग वेट लॉसच्या मिस्टरांना घ्या.
हां, वेट लॉस चालेल. म्हणजे त्यांचे तब्येत हातपाय बारीक आहे, पण पोटच जास्त सुटलेलं आहे.
हो, घेर कमी होईल.
होईल ना?
हां.
चालेल तर त्याच्याच ते दोन.
मग केसांचं तेल पाहिजे तर लहान मुलाला लावू शकता तुम्ही.
नाही नाही, केसांना मला हवं आहे, केस गळतात. मी मागे एकदा घेतलेलं, त्यांना फरक पडला आहे.
अच्छा, क्या बात आहे, खरंच फरक पडला ना?
हां, म्हणजे केस गळायचे थांबलेत माझे, म्हणून मग आता परत मागवते.
छान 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 छान. या उद्या या मग.
आणि तुमच्याकडून ड्रिंकसाठी पण घेतलं होतं.
मग
ते भावाला दिलं आहे, ते त्यानं म्हणजे आता दीड महिना झालं घेतलेली नाही, मग ते आता औषध संपल्यावर परत घेईल का असं विचारायचं होतं.
नाही, तुम्हाला 3-4 महिने तरी करायचं आहे. म्हणजे ते दारू सोडवायचं औषध घेतलं आणि रिझल्ट भेटला तुम्हाला?
परत मागवावं लागेल? हो, रिझल्ट म्हणजे आता सध्या त्यांना म्हणजे दीड महिना झाला आम्ही औषध देतोय, घेतलेलंच नाही त्यांना, गेला नाही ते.
म्हणजे दारू पण पित नाही तो?
आ?
दारू पित नाही औषध घेतलं तर?
नाही नाही, ती घेतल्यापासून गेलाच नाही तिकडे. <laughs> नाही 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 नाही.
नाही गेला का? चालेल चालेल, मग ते कंटिन्यू करायला लागेल, 6 महिने तरी कंटिन्यू करा.
भावासाठी मग 6 महिने कंटिन्यू करावं लागेल का?
हां हां, हे त्याचा बॉडीमध्ये अंश उतरला पाहिजे ना, मग नंतर बंद करा.
अच्छा, नाही म्हणजे आम्ही कसं नंतर म्हणजे ते संपलं, मी तेच विचारते, संपल्यानंतर परत मागवते, कारण का आम्ही
कुठे घेतलं होतं भावाने, कुठे कुठे?
तुमच्याकडून आम्ही मागवलं होतं ते.
नाही नाही, पण कोणत्या साईडला घेतलं होतं, कुठे कुठे मागवलं होतं?
कोल्हापूर.
कोल्हापूरला. हां, ठीक.
हां हां, कोल्हापूरला. मग त्याच्यामुळे आता आम्ही कसं म्हटलं, जर एवढ्यावर थांबते का, आणखीन घ्यायचं असेल तर परत मागवेन.
चालेल. नाही, घ्यायला लागेल ना, बोललो ना त्यादिवशी तुम्हाला मी.
होय ना?
हो.
चालेल मग मी पण ना मग ते संपलं ना की मागवेन, कारण का ती आमची वहिनी थोडं थोडं घालते, चहातनं चोरून चालू आहे ना.
चालेल चालेल, बरोबर आहे. हो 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 हो.
चालेल चालेल, ठीक.
चालेल चालेल. तरी औषध हो हो हो.
छान छान रिझल्ट आहे तुमच्या औषधांचा.
तरी म्हणजे काय वाटलं, म्हणजे औषध घेतल्यानंतर 2 दिवसांनी, 4 दिवसांनी असं वाटलं का त्यांना फरक?
हां, म्हणजे एकतर श्रावण महिना होता सोडून द्या, त्यातनं आम्ही घातलं, पण त्याच्यानंतर आता अजूनपर्यंत गेला नाही, कारण का आमची वहिनी म्हणते कधी थांबतच नव्हते.
हां. क्या बात है! हो का?
म्हणजे बाहेर मित्रांनी वगैरे बोलवलं तरी जाऊन घेऊन येणारच.
आता जात नाही का अजिबात?
नाही नाही, अजिबात घेतलेलीच नाही आता दीड महिना.
क्या बात! छान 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 छान.
आहे. चालेल मग.
आणि म्हणून मग म्हटलं आता मग वेट लॉसचं एक आणि ह्यांची किंमत किती होईल?
हां. ते हवं आहे का उद्या मग? ते पण हवं आहे का उद्या येताना दारूचं?
हो. ते नको नको, ते उद्या नको, कारण मी आहे अजून त्यांच्याकडे.
चालेल.
मी काय ते ऑनलाईन पण मागवू शकते ना नंतर?
चालेल. हो, मागवू शकता. हो, चालेल.
मला फक्त आता तेल डोक्याचं त्याचं किती आणि हे वेट लॉसचं किती?
मला 1800 दोन्ही औषधांचे 1800.
1800 ना?
हो.
ओके ओके, मी ऑनलाईन करते आणि मग उद्या पाठव.
उद्या या तुम्ही.
हो हो, चालेल.
उद्या या तुम्ही समोर, ठीक आहे.